नमस्कार. पंचम राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये मी भाग घेतला आहे. माझे नाव चिन्मयी श्रीनिवास देशपांडे. माझ्या शाळेचे नाव अभिनव विद्यालय प्राथमिक शाळा. मी इयत्ता तिसरीमध्ये आहे. गट द्वितीय. आज मी तुम्हाला दोन श्लोक व त्या दोन्ही श्लोकांचे अर्थ सांगणार आहे. अलसस्य कुतो विद्या, अविद्या स कुतो धनम, अधनस्य कुतो मित्रम, अमित्रस्य कुतो सुखम. या श्लोकाचा अर्थ आहे की जर आपण आळस केला तर विद्या कुठून मिळेल? विद्या नाही तर धन कसं मिळेल? धन नाही तर मित्र कसे मिळतील? आणि मित्र नाही तर आपण सुखी कसे राहू? दुसरा श्लोक. आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं, सर्वदेवो नमस्कार केशवं प्रति गच्छति. या श्लोकाचा अर्थ आहे की आकाशातून पडणारे पाणी जसे सागराला जाऊन मिळते, तसेच आपण सर्व देवांना केलेला नमस्कार विष्णूला मिळतो. धन्यवाद.